नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण उन्हाळी बाजरीविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. उन्हाळी बाजरी हे पीक अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी कमी कालावधीमध्ये उत्पादन देणारं पीक आहे. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी आपला व्हिडिओ बघू शकता. तर शेतकरी मित्रांनो, उन्हाळी बाजरीची जमिनी निवड करताना आपण जमिनीची जी निवड आहे ती सपाट व मध्यम ते भारी जमीन या पिकाला पोषक ठरते. त्यामुळे मध्यम ते भारी जमीनच निवडा. हलक्या जमिनीमध्ये अपेक्षित उत्पादन त्या ठिकाणी येत नाही. तर त्या ठिकाणी आपल्याला शेत सर्वप्रथम ओलवून घ्यायचं आहे आणि वापसा कंडिशन आल्यानंतर पेरणी करायची आहे. उन्हाळी बाजरीचं जे खताचं नियोजन आहे ते आपल्याला डी ए पीसोबत एकरी पंचवीस किलो पोटॅश देणं हे महत्त्वाचं आहे. पोटॅश आपल्याला टाकायचं नसेल तर आपण बारा बत्तीस सोळा किंवा दहा सव्वीस सव्वीस एकरी एक बॅग टाकलं तरी चालतं. वाणामध्ये आपल्याला जी संकरित वाणं आहेत त्याच्यामध्ये सद्दा आणि सबुरी हे दोन अधिक उत्पादन देणारी वाणं आहेत. तर ह्याच्यामध्ये नवीन देखील व्हरायट्या आलेल्या आहेत, त्या देखील आपण त्या ठिकाणी लागवड करू शकतो. आणि उन्हाळी बाजरीचं जे नियोजन आहे ते वाणावर देखील त्या ठिकाणी आपण कोणतं सिलेक्ट करतो त्यावर देखील उत्पादन हे अवलंबून असतं. कमी पाण्यामध्ये हे पीक आपल्याला त्या ठिकाणी येत असतं. जर तीनच पाणी हे आपल्याकडे अवेलेबल असतील तर पहिले पाणी हे वीस ते पंचवीस दिवसाला, दुसरे पस्तीस ते पंचेचाळीस आणि तिसरे जे पाणी आहे ते आपल्याला कणसात दाणे भरतीवेळी साठ ते पासष्ट दिवसाला या ठिकाणी देऊ शकतो. आणि पाणी जर जास्त प्रमाणात अवेलेबल असेल तर आपल्याला त्या ठिकाणी पाच त्या ठिकाणी पाणी द्यायचे आहेत. तर याच्यामध्ये जे अंतर आहे ते आपल्याला हलक्या जमिनीमध्ये एक फूट व चांगल्या जमिनीमध्ये आपल्याला दीड फूट त्या ठिकाणी ठेवायचं आहे. दोन झाडामधील जे अंतर आहे ते दहा ते पंधरा सेंटीमीटर आपण ठेवू शकतो. आणि जर पेरणी केल्यानंतर दाटी वाटत असेल तर आपण गरजेनुसार त्या ठिकाणी विरळणी करणे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. ह्या पद्धतीमधील अंतर ठेवले असता रोपाची संख्या ही योग्य राहून त्या ठिकाणी उत्पादनात भर पडते. योग्य वनाची निवड करून आपल्याला जे उत्पादन आहे ते सहज अगदी एकरी बारा क्विंटल या ठिकाणी मिळत असतं. त्यामुळे या पिकाला त्या ठिकाणी लागवड करून योग्य वेळी लागवड करून चांगले नियोजन करा. यामध्ये निश्चितच या ठिकाणी अतिशय कमी पाण्यामध्ये व कालावधीमध्ये चांगलं उत्पादन देणारं पीक म्हणून याची ओळख आहे. त्यामुळे खताचं आणि पाण्याचं नियोजन योग्य करा व आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपले उन्हाळी पिकाविषयीचे संपूर्ण व्हिडिओ या ठिकाणी आपण बघू शकता. धन्यवाद.